ऑनलाईन फसवणुकीची अनेक प्रकरणं आपण पाहतो. आता एक आणखी प्रकरण बदलापुरातून समोर आलंय. बदलापूर शहरातील नसीम अहमद या चिकन विक्रेत्याची सोळा हजार पाचशे रुपयांची फसवणूक झाली आहे. या संदर्भातील तक्रार त्यांनी बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात दिली आहे. नसीम अहमद यांनी फेसबुक या सोशल मीडियाच्या माध्यमातून एक पल्सर दुचाकी विक्री करायची आहे अशी जाहिरात पाहिली होती. सतरा हजार पाचशे रुपयांना ही दुचाकी विकायची आहे असे या साहिन खान नामक व्यक्तीनं केलेल्या जाहिरातीमध्ये नमूद करण्यात आलं होतं. नसीम अहमद यांनी या दुचाकी विकणाऱ्या साहिन खान या व्यक्तीला संपर्क केला आणि मला दुचाकी हवी आहे असं सांगितलं. परंतु समोरील व्यक्तीनं नसीमचा फायदा घेतला आणि वेगवेगळे कारणं सांगून सोळा हजार पाचशे रुपये फोन पेवरून नसीमला ट्रान्सफर करायला सांगितले. एवढंच नाही तर पोलिसांच्या बनावट व्हिडिओ देखील साहिन खान या व्यक्तीनं नसीम अहमद यांना पाठवत होत्या व त्यांना ब्लॅकमेल करत होते. ज्यावेळी आपली फसवणूक होत आहे असे नसीमच्या लक्षात आलं त्यावेळी नसीमनं बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात धाव घेतली आणि तक्रार अर्ज पोलिसांना दिला. पोलीस आता पुढील तपास करतायत.
ऑनलाईन फ्रॉडच्या बऱ्याच घटना समोर येत असतात. अशीच एक घटना बदलापुरात घडलेली आहे आणि सर्वसामान्य अ, नागरिकासोबत ही खरं तर घटना घडलेली आहे. व्यावसायिक आहे, त्यांची फसवणूक झालेली आहे. गाडी घेणं त्यांना खरं तर महागात पडलेलं आहे. सतरा ज- जवळपास सोळा हजार पाचशे रुपयांची ही फसवणूक त्यांची झालेली आहे. काय घटना घडली आहे, कशा पद्धतीनं अ, काय त्यांच्यासोबत घडलंय आणि कशी फसवणूक झाली आहे, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात. काय सांगाल, कधी तुम्ही या ठिकाणी गाडी घेण्याचा प्रयत्न केला, कोणत्या सोशल मीडियाच्या माध्यमातून आणि काय प्रकार आहे?
मैं यूट्यूब या फेसबुक से ही किया था उनको, तो सत्तर हज़ार पाँच सौ रुपये में बताए तो उन्होंने टू ट्वेंटी पल्सर।
कौन सा गाडी था? अच्छा, हाँ.
तो उन्होंने देख के फोटो मेरे को भेजा, तो आरसी बुक भी भेजा, तो वो हिसाब से मेरे को अच्छा लगा, पसंद आया, तो हमने उनको कर लिया डन, बात कर लिया।
हम्म, हम्म, हम्म,
तो उन्होंने बोला कि गाड़ी पहुंचने के बाद पेमेंट देना आप। मैं बोला ठीक है।
हम्म,
तो पाले गांव वो बोले कि गाड़ी पहुंच गई है, आपको साढ़े चार हज़ार रुपये देना पड़ेगा, कोई चीज़ के लिए जैसे बुकिंग हुआ है, इधर आया है, उसके लिए देना पड़ेगा।
हम्म,
तो उसके लिए मैंने साढ़े चार हज़ार रुपये दिया।
अच्छा.
तो फिर दो मिनट बाद फ़ोन करके वो बोल रहे हैं कि आपने जो साढ़े चार हज़ार रुपये दिया है वो दो बार में डालना चाहिए था, जैसे एक बार चार हज़ार डालो फिर पाँच सौ रुपया डालो।
अच्छा.
मैं बोला कि ये बात तो आपने हमको बताया नहीं कहा।
हम्म, हम्म,
तो फिर उन्होंने बोला, तो मैं भरोसा करके उनको वापस से फिर से वैसे ही डाल दिया, चार हज़ार अलग पाँच सौ अलग, टोटल नौ हज़ार रुपया।
हम्म, पाच सौ अलग. हम्म, हम्म, हम्म,
अब वो डालने के बाद फिर दो मिनट के बाद वो बोलते हैं कि आपका आगे पीछे हो गया, ऐसा हुआ नहीं, आपको सात हज़ार रुपया और डालना पड़ेगा, मतलब गाड़ी आपने जितने में डन किया हो वो पूरा आपका टोटल हो जाएगा, आपको घर पे देना नहीं पड़ेगा, गाड़ी आपको घर पे मिल जाएगा।
हम्म, मिल जाए. हम्म,
तो भरोसे से वो भी दो मिनट बाद हमने सात हज़ार रुपया डाल दिया।
हम्म,
और पाँच सौ रुपया स्टार्टिंग में उनको डाला था। टोटल साढ़े सोलह हज़ार रुपया उनके अकाउंट में मैंने डाल दिया नंबर पे।
डाल. हाँ. हम्म.
और उसके बाद फिर वो बोल रहे हैं इंश्योरेंस के लिए आपको इकतीस सौ रुपया देना पड़ेगा।
अच्छा.
तो मैं बोला अभी हमारे अकाउंट में है नहीं, हम दे नहीं पाएंगे।
हम्म.
अब तो हम देने को दे दिए हैं, हमको तो मिला नहीं है, गाड़ी मिली नहीं हमको।
गाड़ी नहीं मिला तो उसके बाद आपने क्या किया फिर?
तो मैं बोला कि हम पैसा आपको अभी देंगे नहीं, नहीं होएगा तो हम कंप्लेन करेंगे।
हम्म. बराबर. तो अभी वो क्या बोल रहे सामने?
वो बोल रहे हैं कि आपको जो करना है वो करो, ठीक है।
हम्म. उन्होंने कुछ पुलिस का भी आपको वीडियो भेजा है?
हाँ, पुलिस का उन्होंने वीडियो भेजा है, बोल रहा है कि आपने गाड़ी ले नहीं रहे हैं तो आपके लिए हम कंप्लेन यहाँ से डाल रहे हैं।
अच्छा, और वो आपको वीडियो भेजा है.
हाँ, पुलिस स्टेशन का एक वीडियो डाला उन्होंने, फिर आर्मी वालों का कुछ वीडियो फोटो मेरे को सेंड करते हैं वो लोग।
हम्म, हम्म.
हाँ, बोलते हैं कि आपको कंप्लेन मैंने कर दिया है, आपको आपके लोकेशन भी मैंने दे दिया है, आपको
कहाँ से मंगवाया था आपने गाड़ी?
अहमदाबाद गुजरात से।
अच्छा. सगळ्यात महत्वाचं म्हणजे व्हिडिओ तुम्ही सुद्धा पाहिले असतील.
वो बो, वो बोलते हैं कि आपको भाभी ने उल्टा सीधा बोल दिया फोन पे, उसके लिए आपको पुलिस आएगी, उठा के लेके जाएगी, जेल में डालेगी।
हम्म.
मैं बोला हमने चोरी नहीं किया, हमको डर नहीं है, हमने पैसा दिया, हमको गाड़ी मिला नहीं है, हमको डर नहीं है, आपको जो करना करिए, हमको जो करना रहेगा, हम पैसा दिए, हम कंप्लेन करेंगे।
बरोबर. हम्म. बरोबर.
हमने ऐसा उनको बोल दिया। वो बोले हाँ दे दिया यहाँ पे।
अभी पुलिस स्टेशन में आपने अर्जी दी है? हम्म. अर्थात सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील. या व्हिडिओमध्ये आपण बघतोय पोलीस प्रशासन दिसतंय, परंतु हे पोलीस प्रशासन जणू काही पिक्चर मधले आहेत असं भासवतंय. अं, ह्याची पडताळणी अं, आपण केलेली नाहीये, परंतु अशा वेगळ्या पद्धतीचे व्हिडिओ या ठिकाणी पाठवण्यात आलेले आहेत. वेगवेगळे व्हिडिओ पाठवून खरं तर त्यांना घाबरवण्याचा प्रयत्न या ठिकाणी आपण बघतोय केला जातोय. आता बदलापूर पूर्व पोलीस स्थानकात त्यांनी अर्ज दाखल केलेला आहे. जवळपास सोळा हजार पाचशे रुपयांची त्यांची फसवणूक झालेली आहे. साडेसतरा हजार रुपयांच्या गाडीची किंमत होती आणि आणखी पैशांची वारंवार मागणी त्यांच्याकडून केली जाते. त्याच्यामुळे आणखी आपली यापुढे फसवणूक होऊ नये यासाठी पोलीस प्रशासनाच्या माध्यमातून खरं तर अं, त्यांनी या ठिकाणी आता तक्रार दाखल केलेली आहे. पोलीस प्रशासन अशा क- कशा पद्धतीनं याची अ, चौकशी करतं हे पाहणं सुद्धा आता अ, या ठिकाणी महत्वाचं ठरणार आहे. अ, तुम्ही सुद्धा अशा ऑनलाईन फ्रॉड पासून सतर्क राहा, सावधान राहा आणि ऑनलाईन व्यवहार करताना तुम्ही सुद्धा काळजी घ्या.
प्रतिनिधी श्रद्धा ठोंबरे, आपले बदलापूर. तुमच्या सौंदर्यात आणखी भर घालण्यासाठी बदलापुरात सज्ज झालं आहे Javed Habib hair and beauty salon. येथे smoothening, keratin, global colour, highlight, hydra facial, premier pedicure, manicure, hair cutting, makeup आणि बरंच काही, तेही धमाकेदार ऑफर सहित. आता Javed Habib hair and beauty salon मध्ये आणखी एक नवीन ऑफर लॉन्च करण्यात आली आहे. एक एप्रिल पासून ते तीस एप्रिल पर्यंत जर तुम्ही पाचशे रुपयांची एखादी सर्व्हिस घेताय तर तुम्हाला तब्बल तीस टक्के सूट मिळणार आहे. चला तर मग वाट कसली बघताय, आजच या ऑफरचा लाभ घ्या.